Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर दिवस होता हा इथे mahashivratriचा आणि सकाळीच मी उठली होती तीन वाजता. पण तीन वाजता उठून मी माझं आधी पूर्ण रुटीन जे आहे ते फॉलो केलं, सर्व मेडिटेशन वगैरे सर्व केलं, गरम पाणी घेतलं मस्त. चहा तर सकाळचा थोडा बंदच आहे, जर वाटलंच कधी तर गुळाचा चहा घेते. सो मग चहा वगैरे काही ठेवला नाही, फक्त गरम पाणी घेतलं आणि मग व्हिडिओला जी आहे ते सुरुवात मी केली चार साडेचार वाजेपासून काहीतरी. फ्रेश होऊन बघा मी आधी बाल्कनीत आली होती. जसं तुम्हाला माहितीच आहे, मी उठल्यावर आधी माझी झाडं जी आहेत ती व्यवस्थित बघत असते, तर तीच बघायला आली आणि बघता बघता माझं लक्ष गेलं की कृष्णाने ना माझ्या नारळाच्या झाडाचं पान तोडलेलं आहे. आणि मला सकाळीच इतकं हर्ट झालं ना, म्हणजे झाडांना थोडंही काही झालं की मला खूप जास्त हर्ट होत असतं. आणि त्याने बघा इथे एका पानाचे दोन भाग केलेले होते. तर मी तेच बघत होते की अजून त्याने किती नुकसान केलेलं आहे माझ्या झाडांचं. आणि मग शेवटी नर्वस होऊन मी घरात आली की ठीक आहे, त्याला काही बोलूही शकत नाही आणि झाडं आता ठेवावी पण कुठं, बाल्कनीतच झाडं असतात. पण म्हटलं ठीक आहे असू दे. आणि मग माझ्या सकाळची जी कामं होती त्यांना मी लागलेली होती. माझं आदल्या दिवशीच ठरलेलं होतं की ब्रह्ममुहूर्तावर मला पूजा करायची आहे, काहीही करून शिवजींचा अभिषेक करायचा आहे. म्हणून मी ना पटकन उठले सकाळी आणि सर्वात आधी घराला झाडू घेतला, कारण त्याच्याशिवाय आपली देवपूजा वगैरे काहीही डन होत नाही. आणि असतं ना, जेवढं घर स्वच्छ असलं तेवढंच आपल्याला कामांना अजून इंटरेस्ट येतो. तर माझं तेच झालं. मग मी आधी स घर झाडायला घेतलं आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक काम मी खूप हळूहळू करत होती, कारण दिसत असेल तुम्हाला साईडवर बेडवर दोघं झोपलेले होते, मनीष आणि कृष्णा. चुकून कधी मग जास्त आवाज झाला असता आणि मला एवढा ओरडा भेटला असता सकाळीच, कारण एक दिवस सुट्टी भेटते आणि त्यात तुझं असं चालतं. तर मी ना दरवाजा पण एवढा हळू उघडला आणि लाईट लावलेला होता, तर मला जास्तच भीती वाटत होती, पण मला तुमच्यासोबत शेअरही करायचं होतं. तर विदाऊट लाईट तर काहीच दिसलं नसतं कॅमेऱ्यामध्ये, म्हणून म्हटलं ठीक आहे, हळूच लाईटही लावला आणि हळूहळू माझी कामं डन करत होती. कारण मी तीन वाजता उठलेली होती आणि एवढ्या सकाळी कुठलंच कोणीच उठत नाही, तर मला ओरडाच भेटला असता की तू आम्हालाही उठवायच्या प्लॅनिंगमध्ये आहे का एवढ्या सकाळी. म्हणून मी ना खूप जास्त घाबरत होते आणि माझे कामं हळूहळू करत होती. आणि मेन म्हणजे कृष्णा जर उठला असता ना तेवढ्या सकाळी, म्हणजे माझी कामं राहिलीच होती. म्हणून मी घाबरून मध्येच लाईट बंद करत होती, हळूच चालू करत होती. ही कामं माझी सकाळी चालली होती आणि घाबरत घाबरत सर्व करत होती. पण मला एक्साइटमेंट खूप होती की मला शिवजींची पूजा करायची होती, पण आणि तुमच्यासोबत शेअरही करायचं होतं, म्हणून म्हटलं चला ठीक आहे, जसं होईल तसं पटापट करूया. बाल्कनी ही व्यवस्थित झाडून घेतली, लगेच घर पुसून घेतलं आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना सकाळी. मी सारखी बाल्कनीत जात होती, बाहेरचा व्ह्यू बघत होती. कारण बऱ्याचदा ना आपण, म्हणजे मी तरी माझा टायमिंग आहे सहा वाजता किंवा साडेसहापर्यंत मी उठते.
कारण मला माझं स्वतःचं रुटीन फॉलो करायचं असतं. मग मनीषचा टिफिन असतो, त्यामुळे मग मला थोडं लवकर उठावं लागतं. तर मी मनीषच्या जॉबच्यानुसार थोडंसं एक ते दीड तास आधी उठते. तर एवढं काही ब्रह्ममुहूर्ताचे सकाळची वेळ मला तीन चार वाजेचा तो व्ह्यू मला बघायला भेटत नाही. आणि आज मी उठलेली होती तर म्हटलं चला आज पूर्ण व्ह्यू आपण एन्जॉय करूया. आणि मी माझ्याच याच्यात मग्न होती, मस्त हळू आवाजातनं छान मंत्र लावलेले होते आणि माझी कामं डन करत होती. खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या, मला खरंच छान वाटत होतं. तर बघा मी पूर्ण घरही पुसून घेतलं आणि बाहेरचा जो पॅसेज आहे ना तोही पुसून घेतला व्यवस्थित, कारण मला छान दिवे वगैरे लावायचे होते बाहेरही आणि पूर्ण घरामध्येही. म्हणून म्हटलं आधी सर्व स्वच्छ करून घेऊया. आणि कचऱ्यावाले आमचे येतात सात साडेसातला काहीतरी, तर मला असं वाटत होतं ना ते आल्यावर त्यांनी माझी रांगोळी नको पुसायला, कारण ते झाडून पुसून घेतात, तर त्यांना असं वाटेल की मी ही आदल्या दिवशी काढलेली ते पु झाडून घेतील. म्हणून मी ना कचऱ्यावाल्यांकडेही लक्ष ठेवून होती की त्यांचा आवाज मला कधी येतो आणि मग मी त्यांना सांगेल की इथे झाडू पुसू काहीच नका, मी केलेलं आहे माझं सर्व, तुम्ही साईडने कुठून तरी झाडून घ्या. तर त्यांनाही आल्यावर मी तसंच सांगितलं की इथे झाडू मारू नका, मी आत्ताच रांगोळी काढली आहे. मग कारण दररोज त्यांना काही इतक्या लवकर माझ्या दारात रांगोळी दिसत नाही आणि आज जर त्यांना माहिती पडलं असतं ना की एवढ्या सकाळी रांगोळी काढली तर ते पण शॉक झाले असते. पण त्यांना काही असं सांगितलं नाही मी, पण म्हटलं ठीक आहे यांना सांगून देऊ एकदा की आजच काढलेली रांगोळी तर तुम्ही आज पुसू नका म्हणून. त्यानंतर बघा देवाची भांडी मी आदल्या दिवशीच घासून ठेवलेली होती, सर्व व्यवस्थित क्लीन करून ठेवलं होतं. आज फक्त मला पूजाच करायची होती. आणि माझी तुळशी जी आहे ना तिचे पूर्ण पानं गळून गेले, माहीत नाही कसं काय, पण त्याला नवीन पालवी फुटलेली आहे. बघा तुम्ही दिसत असणार तुम्हाला छोटे छोटे पानं आलेले आहेत, तर पूर्ण अशी लांब काडी आहे आणि त्याला छान छोटे छोटे पानं आलेले आहेत. तर तुळशीची पूजाही मी करून घेतली आणि मग नंतर आहे ना बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवत होती, पण कॅमेरा कॅप्चर करत नव्हता. मग टॉर्च बंद केली आणि बघा बाहेर किती अंधार आहे. थोडीशी मला ना भीतीही वाटत होती बाहेर निघायला सारखं आणि मनात एक वेगळा आनंदही होता. तर चला नंतर मी देवपूजाही करून घेतली. आणि जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की मी इतकं डिटेलमध्ये पूजा वगैरे शेअर नाही करत, कारण प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते आणि मला खरंच इतकं माहीत नाही आहे. मला जसं कोणी सांगतं मी तशा प्रकारे पूजा करते, त्यामुळे मी जास्त काही शेअर करत नाही. ते म्हणतात ना जो दुसऱ्याकडूनच ज्ञान घेतो तो अजून तिसऱ्याला काय ज्ञान देणार, म्हणून मी ते कामं करत नाही. जसं मला येतं तसं मी माझ्या पद्धतीने पटकन करून ठेवून देते. त्यानंतर बघा इथे मी उंबरठ्याची पूजाही करून घेतली. ॲक्च्युली ही मी देवपूजेच्या आधी केलेली होती, पण ती क्लिप आहे ना मागे इकडे तिकडे झालेली आहे, ते मला आत्ता कळतंय. तर मी इथे उंबरठ्याचीही पूजा करून घेतली, बाहेर रांगोळी काढली, छान दिवे लावले, धूप दीप सर्व लावलं आणि खरंच खूप छान वाटत होतं. सर्वात जास्त पश्चाताप मला केव्हा झाला माहिती आहे? मी जेव्हा सकाळी सात वाजता जोरात मंत्र चालू केले, म्हणजे सर्वजण उठलेत आता असं मला वाटलं आणि माझ्या घरच्यांनाही मी आता उठवायचं आहे असं जेव्हा मला वाटलं ना, तेव्हा मी जोरात मंत्र चालू केले शिवजींचे की या आवाजाने तरी उठतील, आणि दोघं उठायला तयार न होते. तेव्हा मला पश्चाताप होत होता की मी सकाळी तीन वाजता वाजेपासून एवढी हळूहळू कामं करत होती, यांच्या कानावर एक आवाजही जात नाही आहे, तर मी उगाचच एवढी घाबरत होती. म्हणजे मी तेव्हापासूनच व्यवस्थित माझी कामं छान कम्फर्टेबलमध्ये करायला पाहिजे होती.
तर व्यवस्थित झालं असतं. तेव्हा मला जास्त पश्चाताप होत होता. चला असो, जे झालं ते. आणि नंतर मी केला शिवजींचा अभिषेक. पूर्ण डिटेलमध्ये काही दाखवलं नाही आहे, फक्त दुधाने दूध, तूप, दही, मध जे असेल त्याच्याने, पंचामृतने मी सर्व इथे अभिषेक करून घेतला होता. आणि मंदिराच्या पुढे मी इतकी छान रांगोळी काढली होती, ही बघा. माझा कृष्णा जसा उठला तसा त्याने तसा तो देवघराजवळ गेला की आज हे मम्मीचं काय चाललंय वेगळं वेगळं. आणि मला काय वाटलं तो फक्त बघून येऊन जाईल, त्याने चक्क तिथे रांगोळी माझी पुसली. मी ती क्लिप घेण्याची विसरली, पण नंतर मला पुन्हा दुसरी रांगोळी तिथे काढावी लागली. आणि बाहेरचा व्ह्यू बघा, आता इथे थोडंसं उजड होत होतं म्हणून म्हटलं चला क्लिप घेऊया. आणि नंतर बघा हा काहीतरी साडेसहा पावणेसातचा टाईम असेल आणि इतकं छान बाहेर उजाडलं होतं, छान चिमण्यांचा आवाज येत होता, खूप छान वाटत होतं. आणि मी ती क्लिप यांना घेण्याचा प्रयत्न केला, चिमण्यांचा आवाज, त्यामध्ये कुत्रंही भुकत होते, तर त्यामुळे ते ना जास्त इरिटेट वाटत होतं, म्हणून म्हटलं नको, मी तो आवाज बंद केला. नंतर बघा अशी तयारी केली छान आणि मग आम्ही गेलो होतो बारा ज्योतिर्लिंग इथे मंदिर आहे, विद्यापीठ आहे ॲक्च्युली, तिथे बनवलेलं आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं. खूप गर्दी होती तिथे, पर प्रचंड गर्दी होती, म्हणून तिथे मी मोबाईलही काढला नाही आणि कृष्णालाही व्यवस्थित सांभाळावं लागत होतं एवढ्या गर्दीमध्ये, म्हणून तिथे काहीच रेकॉर्ड केलं नाही. घरी येऊन बघा आमचं फराळ वगैरे सर्व झालं होतं, साबुदाणा बनवलेला होता मी फक्त, आणि मग मस्त फराळ वगैरे करून किचन क्लीन करून घेतला. संध्याकाळची इथे चहा ठेवण्याची वेळ झाली होती, तर मनीषसाठी चहाही ठेवला. माझा चहा सध्या बंदच आहे, कारण मला खूप जास्त त्रास होतोय दातांचा पण, म्हणून चहा सध्या बंदच केली आहे मी. तर मनीषसाठी इथे चहा ठेवला आणि नंतर लगेचच भांडी आवरून घेतली, कारण आम्हाला परत बाहेर जायचं होतं कोंडेश्वरला. आणि जसं मी तुम्हाला बोलली कृष्णाने रांगोळी पुसली होती, तर नंतर मी ही क्लिप घेतली बघा, ही रांगोळी काढली होती मी नंतर, कारण रांगोळीला खूप महत्त्व आहे, सणांच्या दिवशी तरी रांगोळी पाहिजेच.
सो गाईज, घरातली सर्व कामं डन झाली आहेत आणि आत्ता आम्ही चाललो आहे मंदिरात दर्शनासाठी. सकाळीही गेलो होतो इथे बारा ज्योतिर्लिंग म्हणून आहे, तिथे पण गर्दी इतकी भयानक होती ना की मी मोबाईलच बाहेर काढला नाही. सो आता आम्ही कोंडेश्वरला जातो आहे, जिथे शिवजींचं म्हणजे खूप प्राचीन काळापासून तिथे स्थान बनलेलं आहे. सो आम्ही तिथे चाललो आहे आता आणि ते मेन स्थान आहे शिवजींचं. सो आम्ही आता तिथे दर्शनाला चाललो आहे. माहीत नाही तिथे किती गर्दी असेल काय असेल, पण मनापासून माझी इच्छा आहे की तिथे जाऊन पूजा करावी. सो आता आम्ही निघतोय पटकन आणि जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मी ट्राय करेल की हा व्हिडिओ आजच म्हणजे mahashivratri च्या दिवशीच यावा, पण बघूया आम्हाला किती वेळ होतो तिथून रिटर्न यायला. सो चला निघते पटकन. तर आत्ता काही मी साडी घातलेली नाही आहे, कारण ते खूप लांब आहे इथून आणि गाडीवर तेवढं बसणं होत नाही. सो म्हणून मग मी मस्त ड्रेस घातलेला आहे. ही कुर्ती वेअर केली आणि व्हाईट कलरची लेगिन आहे यावर.
असो असा ड्रेस मी आता विअर केला आहे आणि आता आम्ही निघतोय.
सो फायनली आम्ही इथे निघालो होतो माझ्या आवडत्या प्लेसवर जाण्यासाठी. आणि बघा जाताना मी इतकं पूजेचं सामान घेऊन गेले ना, पूर्ण पिशवी फुल भरलेली होती. मी दाखवायला पाहिजे होती तुम्हाला. मनीषाही चिडत होते माझ्यावर की इतकं काय सामान घेतलं आहे तू, एवढं लांब जायचं आहे. तर मला ना पूजा छान करायची होती तिथं. मला वाटलं म्हणजे असेल थोडीफार गर्दी, पण रिलॅक्स पूजा करता येईल. आणि तिथे जाऊन जेव्हा मी गर्दी बघितली ना तर मलाच हसायला येत होतं की मी उगाचच एवढं सामान आणलं. पण एवढं बरं झालं की त्यांनी ना बाहेर साईडला जागा ठेवलेली होती शांततेत पूजा करण्यासाठी. तिथे दिवा, कापूर, अगरबत्ती आपण काहीही लावू शकत होतो, पण आतमध्ये नव्हतं कारण गर्दी खूप होती आणि मागेही खूप लोकं वेट करत होते. ॲक्च्युली इतकं जंगलात आहे, लोकं इतक्या रात्रीचे तिथे दर्शनाला येत होते, सर्वांना दर्शन व्हायला पाहिजे म्हणून तेही काळजी करत होते आणि पटापट सर्वांना काढत होते. तर आम्ही फक्त पाण्याचा अभिषेक केला तिथं पटकन आणि लगेचच तिथून निघालो. आणि मग बाहेर येऊन आम्ही दिवे वगैरे सर्व लावलं होतं. आणि व्ह्यू बघा तुम्ही कसला भारी दिसतोय. आणि जसं आम्ही गेलो ना, ही पार्किंग बघूनच आम्हाला समजलं की अरे बापरे, खूप गर्दी आहे इथे. म्हणजे मला एक्सपेक्टही नव्हतं इतकं की इतकी गर्दी असेल तिथे. हा पहिला एक्सपिरियन्स होता माझा ॲक्च्युली. आणि आम्ही बऱ्याचदा तिथं जातो ना, तर एवढी गर्दी आम्ही कोंडेश्वरला कधीच बघितलेली नव्हती. त्यामुळे आम्ही जरा शॉकमध्येही होतो की एवढी गर्दी आहे ह्या मंदिरात. आजूबाजूने छान स्टॉल लागलेले होते भाजीपाल्याचे, जलेबी वगैरे सगळं भेटत होतं, खेळणी होती मुलांची, सर्व होतं. तर आम्ही फक्त भाजीपाला आणला येताना, कारण जंगलातला हा भाजीपाला असतो आणि खूप टेस्टी लागतात तिथली वांगी वगैरे. तर आम्ही घेऊन आलो. आणि हे जे दादा दिसत आहेत साईडला बघा, ते एक फळ विकत होते. तर विकताना ते म्हणत होते, रामाने चौदा वर्ष खाल्लं, तुम्ही एकदा खाऊन बघा, किती छान हे फळ आहे, जंगलातलं कंदमुळं आहे, तर नक्की घ्या. आम्ही ठरवलं की जाताना घेऊया, पण आम्ही प्रसादाच्या रांगेत गेलो आणि ते फळ साईडलाच राहिलं, तर ते घेतलंच गेलं नाही. तर हे मंदिर मी बऱ्याचदा चॅनलवर शेअर केलेलं आहे, पण mahashivratri चा दिवस मी चॅनलवर शेअर केलेला नव्हता, म्हणजे कोंडेश्वरचा. लास्ट टाईम आम्ही अंबरनाथला गेलेलो होतो आणि तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो व्हिडिओ. तर ह्यावेळेस आम्ही कोंडेश्वरला आलो दर्शनाला. यावेळेस माझी मनापासून इच्छा होती की मला कोंडेश्वरच्या तीर्थक्षेत्राचंच दर्शन घ्यायचं आहे, मला तिथेच जायचं आहे, म्हणून आम्ही इथे आलो. आणि बाहेर बघा छान दिवे लावले, अगरबत्ती लावून आम्ही छान शिवजींची जी पूजा आहे ती डन केली आणि खूप छान आजचा दिवस होता.
तर गाईज पोचलो आहे आम्ही घरी आणि आत्ताच देवपूजा वगैरे सर्व डन झालं आहे माझं. आत्ता मी साबुदाणा बनवायला घेते. व्हिडिओ मला आजच टाकायचा होता, पण काही ते पॉसिबलच झालं नाही, कारण खूप वेळ झाला आम्हाला मंदिरातून यायला. दर्शन करून इतकं छान वाटते, थोडा वेळ लागला दर्शनाला, पण खूप प्रसन्न वाटतंय. सो चला आता पटकन साबुदाणा बनवते आणि झोपते, कारण आज ना तीन वाजेपासून उठलेली आहे. सो मला आठ वाजेपासूनच झोप लागते आता. पण आहे ना पटापट आधी जेवण वगैरे करून घेतो.
हा होता रात्रीचा फराळ, साबुदाणा, बटाट्याची भाजी, छान तळलेल्या मिरच्या आणि फराळाची कढी.
हो गाईज, सर्व आवरून झालं आहे आणि जेवणही झालं आहे. जेवणामध्ये जी कढी बनवली होती त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी लवकरच त्याची रेसिपी बनवेल आणि तुमच्यासोबत शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर करेल. ओके, सो चला आत्ता जाऊन झोपतो आणि ह्या व्हिडिओला आता मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटू लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and good night.